सर्वप्रथम नमस्कार सर्वांना. माझं नाव श्रेयस जाधव. मी डंका हरीनामाचा या सिनेमाचा लेखक दिग्दर्शक आहे आणि डंका हरीनामाचा खूप वेगळा सिनेमा आहे. खूप त्याच्यामध्ये ॲक्शन आहे, भक्तिमय वातावरण आहे आणि खूप सिनेमॅटिक फिल्म झालेली आहे ॲक्च्युली. आणि खास म्हणजे स्पेशली जे आपण चित्रित केलेलं आहे प्रदीप खानविलकर यांनी आणि त्याचं BGM आणि म्युझिक अभिनय जगताप यांनी केलेलं आहे, ते कमाल झालेलं आहे आणि लोकांना आवडत आहे. आज ट्रेलर आहे, होपफुली लोकांना ट्रेलर आले आवडेल अशी अपेक्षा आहे. ॲक्च्युली खूप वेगळ्या प्रकारचं कास्टिंग होतं हे ह्या फिल्मचं आणि तुम्ही जर ट्रेलर बघितलं असाल तर जो विलन आहे तो कबीर दुहान सिंग असं त्याचं नाव आहे आणि साऊथचा खूप मोठा विलन आहे. 70-80 फिल्म्स त्यांनी आजपर्यंत केल्या आहेत. वेदालम वगैरे बरेचसे सुपरहिट फिल्म्स त्यांनी केलेले आहेत आणि चेहऱ्यांवरनं कॅरेक्टर्स दिसले पाहिजेत हा मेन मुद्दा होता आणि तेच याच्यावरती लक्ष देऊन बघितलं गेलं की आता कास्टिंगच्या दरम्यान की कसं काय कास्टिंग झाली पाहिजे. तो काही पंजाबी आहे, कोणी ख्रिश्चन आहे या फिल्ममध्ये, कोणी हिंदू आहे, बरेच असे म्हणजे वेगवेगळे कम्युनिटीतले याच्यामध्ये दिसले पाहिजेत, याच्यावरती स्पेशली लक्ष दिलं गेलेलं आहे. कारण की फिल्म जी आहे ती पुण्यात तर शूट झालेली आहे, मुंबईत झालेली आहे, त्याच्यानंतर गोव्यात पण झालेली आहे. सो गोव्यामध्ये जास्त करून काय म्हणतात त्याला, ख्रिश्चन आणि हे सेक्शन जास्त आहे तिकडे, त्या अकॉर्डिंगली कास्टिंग केले गेले. आणि बाकी मित्रच आहेत सगळेजण. सो जे जे मला असं वाटलं की लिहिताना की मला असं वाटतं की हा असं काही अनिकेत विश्वासराव फॉर एक्झाम्पल, तर अनिकेत विश्वासराव असं वाटलं मला की हा ह्या कॅरेक्टरला एकदम परफेक्ट सूट होईल, ते त्या अकॉर्डिंगली केलं. ॲक्च्युली अनिकेत दादा आणि माझा परिचय खूप जुना, तसा 10 वर्ष 12 वर्ष आधी. आणि माझी एक बस स्टॉप नावाची फिल्म होती, त्या बस स्टॉपमध्ये पण तो होता. त्याच्यानंतर माझी बघतोस काय मुजरा कर एक फिल्म होती आमची, त्याच्यामध्ये पण तो होता. आणि असं मला असं वाटतं थर्ड फिल्म आहे, हॅट्रिक झाली आहे आमची. आणि खूप छान अभिनय करतो, खूप त्याला सिनेमाचा खूप चांगला सेन्स आहे. त्याच्यामुळे मला असं वाटलं की आणि वारकऱ्याची भूमिकेमध्ये मला त्याला दाखवायचं होतं, ती एकदम व्यवस्थित पद्धतीने त्यांनी हाताळली. कालच वारीत जाऊन आलो, छान वाटलं, मजा आली खूप आणि खूप वेगळ्या प्रकारचा अनुभव होता. मी कधीच वारीत गेलो नव्हतो आणि मला खूप ते अनुभवायची खूप इच्छा होती. आणि नेमकं जेव्हा प्रमोशन सुरू आहे तेव्हा माझी आपली ही फिल्म येते आणि सोबत सोबत वारी सुरू झालेली आहे, सो त्यामुळे वेळ मिळत नव्हता. पण मी प्रमोशन्समधून वेळ काढून तिकडे 10-12 किलोमीटर चाललो आणि गजर केला, डंका वाजवला हरिनामाचा, तो खूप छान वाटलं. आणि लोकांना म्हणजे माझी अशी अपेक्षा आहे की लोकांना ह्या काळामध्ये हा सिनेमा बघायला फार आवडेल. की आता काल सासवडला वारी थांबली होती, ज्ञानेश्वरांची हे थांबलेली होती, पालखी थांबलेली होती, तर मी तिकडे गेलो, दर्शन घेतलं मी आणि निखिल चव्हाण स्पेशली. आणि खूप तिथे वेगळाच अनुभव होता आणि स्वतःला आपण किती माणूस म्हणून आपण किती स्वतःला ग्रेट, कितीही ग्रेट समजू, पण आपण तिथे काय आहोत ते आपल्याला नेमकं तिथं कळतं आणि आपल्याला सेल्फ अंडरस्टँडिंग म्हणता येईल तशी फिलिंग येते ॲक्च्युली. अविनाश नारकर हे माझे खूप आवडते नट आहेत. सगळ्या सिनेमांमध्ये आतापर्यंत जेवढे डिरेक्ट केले आहेत त्याच्यामध्ये ते आहेत. प्लस बस स्टॉपमध्ये पण होते. मी पण सचिन झाला, मागच्या वर्षी फकाट आला होता, फकाटमध्ये आहेत, आता इथे पण आहेत. सो त्या व्यक्तीला माझं म्हणजे ॲज अ नट माझा फेवरेट नट का आहे तो, कारण की त्यांना कुठलाही तुम्ही रोल द्या, ते त्या रोलच्या अकॉर्डिंगली करेक्ट म्हणजे ॲब्झॉर्ब म्हणजे स्वतःला हे करतात आणि मजा आणतात जरा त्या कॅरेक्टरला जरा काय शेड्स पाहिजे काय नाही पाहिजे ते सगळं विचारून वगैरे ते व्यवस्थित त्याच्यावरती अभ्यास करून तो परफॉर्म करतात. आणि निखिल म्हणजे माझा खूप चांगला मित्र आहे, निखिल चव्हाण. निखिल चव्हाणला असा रोल कोणीच कधीच दिला नसेल पंजाबीचा, ओळखायला पण येत नाहीये तो मेनली. बऱ्याच लोकांनी चे प्रश्न होते की हा पंजाबी कोण आहे. सो पंजाबी जो आहे तो निखिल चव्हाण आहे आणि त्यांनी कमालीचा रोल केला आहे. त्यांनी एका IPSचा रोल केलेला आहे गोव्याच्या आणि एकदम छान पद्धतीने पार पाडला आहे. सयाजी शिंदे सरांचं तर मी हॅट्स ऑफ आहे, म्हणजे मला त्यांना डिरेक्ट करायला मिळालं हे माझं नशीब आहे असं म्हणता येईल मला. आणि पहिल्या दिवशी जेव्हा ते सेटवरती आले तर त्यांचा ऑरा, त्यांची ती पद्धत बोलायची, इतका मोठा माणूस ज्यांनी एवढे सिनेमे केलेले आहेत आणि लोकांसाठी आणि पर्यावरणासाठी जे काही ते करतात त्याच्यासाठी त्यांच्यासाठी माझ्या मनात खूप रिस्पेक्ट होता. जेव्हा हा रोल लिहिला गेला, त्यांचा रोलचं नाव जे आहे ते राव राजे असं आहे सिनेमामध्ये, तर त्याच्यामध्ये लिहितानाच असं डोक्यात होतं की सयाजी शिंदेच हा रोल व्यवस्थित करू शकतात. नशिबाने त्यावेळेस त्यांना वेळ होता आणि वेळ जुळून आल्यात आणि त्यांनी तो रोल केला आणि भाग्यवान समजतो स्वतःला. सिनेमाची स्टोरी ॲक्च्युली मेन गाभा सिनेमाचा असा आहे की सिनेमामध्ये हरिपूर नावाचं एक काल्पनिक गाव आहे. त्या काल्पनिक गावामध्ये एक काल्पनिक मूर्ती विठ्ठलाची आहे जी खूप काहीशे वर्षांपासनं तिथं गायब, तिथली ती मूर्ती चोरी गेलेली आहे आणि ती चोरी गेलेली मूर्ती गेल्यामुळे त्या गावामधला सलोखा जो आहे तो तिथे नाही आहे बऱ्याच वर्षापासून आणि सगळेजण त्रासात आहेत तिथे. सो ती मूर्ती वापस आणायचा जो बेडा आहे तो ह्या तीन आपल्या हिरोजला मिळतो आणि पुढे पुढे काय काय चॅलेंजेस येतात, काय काय घडतं हे सगळं आपल्याला या सिनेमामध्ये बघायला मिळेल, ज्याच्यामध्ये ॲक्शन, रोमॅन्स, कॉमेडी, भक्ती आणि बऱ्याच गोष्टी आहेत. म्हणजे जे काही एखाद्या मसाला कमर्शियल फिल्मला लागतं तशी ही कमर्शियल पॉवर पॅक फिल्म आहे. ती त्याची कहाणी जी होती ती भवानी तलवार आणण्यावर नव्हती, पण गडकिल्ले वाचवण्यावर जास्त होती. सो त्या आता कसं आहे की वेगळ्या वेगळ्या बॅकड्रॉपवरती वेगळ्या वेगळ्या फिल्म बनत असतात. जर सैराट तुम्ही म्हणाल तर सैराट पण आपण कधीतरी एखाद्या वेळेस एखाद्या सिनेमामध्ये आपण त्याची झलक बघू शकतो. सो तसं बघायला गेलं तर screen play, dialogue, stories limited आहेत. त्याला दाखवायची पद्धत तुमची काय आहे ती दाखवायची म्हणजे ती पद्धत जी असते ती जरा वेगळी असते. सो ह्या सिनेमामध्ये आणि बघतोस त्यामध्ये बराच फरक आहे, म्हणजे काही कॉम्बिनेशन नाही आहे तसं म्हणायला तर. महाराजांचा सिनेमा होता, हा विठ्ठलाचा सिनेमा आहे आणि तुम्ही सिनेमा बघाल तर तुम्हाला लक्षात येईल की नाही याच्यात असं वाटतंय पण नाही आहे. आणि अजून एक प्लस पॉईंट म्हणजे तुम्हाला जर असं वाटलं असेल तर खूप प्लस पॉईंट आहे माझ्यासाठी, कारण की ती फिल्म कमाल होती आमची, म्हणजे हेमंत दादांनी जी लिहिली होती आणि त्याच्यासोबत जर याचं कंपॅरिझन होत असेल तर खूप नशिबाची गोष्ट आहे माझ्यासाठी. गाण्यावरती खूप काम केलं गेलं. मी स्वतः म्युझिशियन असल्यामुळे मी गाण्यावरती खूप लक्ष देतो माझ्या फिल्मसाठी. आणि एक नवीन मुलगा आहे अभिनय जगताप, त्यांनी आत्ताच अल्ल्याड पल्ल्याडचं बीजीएम दिलेलं आहे आणि कमाल काम करतो तो. आणि नशिबाने आमचं ट्युनिंग मॅच झालं खूप चांगलं आणि त्याला कळलं की मला कुठल्या कुठल्या पॅटर्नचं म्युझिक आवडतं, कुठल्या पॅटर्नचं बीजीएम आवडतं, त्या अकॉर्डिंगली बीजीएम आणि गाण्यांवरती काम झालेलं आहे. जावेद अलीने एक गाणं म्हटलेलं आहे, अजय गोगावलेंनी एक गाणं म्हटलं आहे, त्याच्यानंतर आपले आदर्श शिंदेंनी एक गाणं म्हटलेलं आहे. 3 गाणी या फिल्ममध्ये आणि धमाल गाणी आहेत. प्रेक्षकांना एवढंच मी आवाहन करेल की लोकांनी हा सिनेमा बघावा, कारण की हा एक एक्सपिरियन्स आहे. सिनेमा म्हटलं तर आपल्या मराठीमध्ये तसे larger than life, larger than स्केलचे सिनेमे खूप लिमिटेड बनतात आणि अशा सिनेमांना लोकांनी जर साथ दिली तर असे सिनेमे बनत राहतील अशी माझी इच्छा आहे. आणि मी असे सिनेमे मी पण बनवू शकेल, जास्तीत जास्त मोठे मोठे मोठ्यातले मोठे सिनेमे. आणि जो लोकांचे जे पॉईंट ऑफ व्ह्यू आहे की मोठे सिनेमे घडत नाही मराठीमध्ये, स्केलचे सिनेमे घडत नाही, तर त्या स्केलचा सिनेमा मी केलाय असा प्रयत्न केलाय मी. लोकांनी 19 जुलै नंतर हा सिनेमा बघावा, रिलीज होतोय, आणि बाकीच्यांनाही सांगावं अगर आवडला तर, नाहीतर मग काय प्रेक्षक आपल्या मनाने करतातच. पोस्टर डिझाईनचा पण मुलगा नवीन आहे. ऍक्च्युली काय आहे की मी ॲज अ डायरेक्टर रायटर मी बरेच वर्ष झाले काम करतो आणि खूप लिमिटेड लोक जे असे आहेत जे स्केलचे सिनेमे मराठीमध्ये बनवतात आणि ह्या स्केलचा सिनेमा बनवायसाठी जे टेक्निशियन लागतात त्या टेक्निशियनला पण मला इथे समजवावं लागतं खूप की मला हे असं पाहिजे, मला फ्रॉम the प्रोड्युसरला समजवण्यापासून तर टिल the end, आता प्रमोशन रिलीज जे होत आहे PR, हे सगळ्या ऍक्टिव्हिटीजमध्ये बऱ्याच गोष्टीमध्ये हातभार लागतो, कारण की जे विजन डायरेक्टरचं असतं ते डायरेक्टरच्या विजननीच गोष्टी चालल्या पाहिजेत, तेव्हाच ते आउटपुट येतं. कारण की जिंकलो तरी डायरेक्टर असतो, हारलो तरी डायरेक्टर असतो, जिंकलो तर सगळेच असतात ऍक्च्युली, पण हारलो तर मला पुढे उभं राहावं लागतं. तर त्या दृष्टिकोनाने बघता मी हर गोष्टीमध्ये पर्सनली सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पण मी लक्ष दिलेलं आहे. सरांनी आतापर्यंत जे काही PR केलेलं आहे, मी पहिल्यांदा त्यांच्यासोबत ह्या सिनेमामध्ये जुळलेलो आहे आणि मला असं वाटतंय की फ्युचरमध्ये पण जुळेल, कारण की त्यांचं जे दृष्टिकोन आहे, जो विजन आहे त्या सिनेमासाठी, जो कुठला सिनेमा असला त्या अकॉर्डिंगली ते बरोबर मोल्ड होतात आणि त्याच्या अकॉर्डिंगली त्याला प्रयत्न करतात लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी. तो मला आवडलाय म्हणजे त्यांचं काम खूप. Thank you. जय हरी विठ्ठल. 19 जुलैला सिनेमा येणार आहे, बघा नक्की. Thank you.